स्फोट झालेला आहे.
विकास भाई, आखिरी प्रश्न, तुमच्यावर सीजनल राम भक्त असल्याचा आरोप जे करण्यात आला, सीजनल राम भक्त तुम्ही आज नाही, नाही, नाही.
चला नितीनजी, शेवटचा प्रश्न. आता ऐसा आहे की सीजनल राम भक्त
नितीनजींच्या शेवट.
निवृत्तीचा प्रश्न आहे का?
हा
नितीनजींच्या निवृत्तीचा प्रश्न
सीजनल राम भक्त हा कोण राहील यांच्याकडनं सर्टिफिकेट नाही पाहिजे.
नाही विचारला मला ऐकायला निवृत्ती.
या शहरात मी दुर्गा उत्सव, गणेश उत्सव असो, रामनवमी, सगळे हिंदू संस्कृतीचे सण पहिलेपासनं पस्तीस वर्षापासनं करते. या मला जोशी बिशींचं सर्टिफिकेट नाही पाहिजे काही. अजून मला असं म्हणायचं आहे की बहुजन समाजाच्या माणसाला रामभक्त बनण्याचा अधिकार नाही, फक्त जोशीलाच आहे का अधिकार? आम्हाला सीजनल रामभक्त म्हणतात. यांनी यांचं पाहावं आणि पूर्वीचा इतिहास पाहावा की या शहरामध्ये आम्ही हिंदू संस्कृतीचे सण दुर्गा उत्सव असेल, या शहरात ट्रेंड मी आणला की मंदिराची प्रतिकृती उभारून त्याच्यामध्ये स्थापना करावी, पूर्ण शहरात त्याचं चलन झालं. तर मी सीजनल आहे आणि हे परमनंट आहे का? यांचं फक्त मी बहुजन आहे म्हणून मी सीजनल नाही. आता यांनी प्रफुल्लजी गुडधे आणि अभिजित वंजारींनी जी तक्रार टाकली आहे त्याच्यात एक बकरा बनवला, त्याच्या गळ्यात मारणं, त्याच्या खाली माझा फोटो की बली का बकरा. अब इस शहर के बहुजन समाज और जनता बली का बकरा क्या होता है इनको आने वाले चार तारीख को दिखाने वाली. म्हणजे तुम्ही काही करायचं, बलीचा बकरा आम्ही आम्ही या स्तरावर गेलो नाही, परंतु तुम्ही बलीचा बकरा रे बलीचा बकरा नाही, या जनतेची लढाई आहे. तुम्ही लढाई तर पहा, तुम्हाला रस्त्यावर उतरून दिला या बलीच्या बकऱ्याने, अजून का पाहिजे?